माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
सीईओ मनीषा आव्हाळे यांनी जिल्हा परिषदेमध्ये अनेक आमूलाग्र बदल केले आहेत. मागील काही महिन्यातच त्यांनी घेतलेल्या निर्णयांमुळे जिल्हा परिषदेच्या कार्याचे कौतुक राज्यभर होत आहेत. दरम्यान जिल्हा परिषदेच्या जिल्ह्यातील एकशे पासष्ट शाळांमध्ये यंदाच्या वर्षापासून सेमी इंग्रजी वर्ग सुरू करण्याचा मोठा निर्णय मनीषा आव्हाळे यांनी घेतला आहे. त्यामुळे गावखेड्यातील मुलंही आता इंग्रजी माध्यमाचा अभ्यास करणार असल्याचं त्यांनी सांगितले आहे. दरम्यान solapur जिल्ह्यातील एकशे पंच्याहत्तर शाळांनी सेमी इंग्रजी वर्ग सुरू करण्याची मागणी प्राथमिक विभागाकडे केली होती. त्यानुसार solapur जिल्ह्यातील एकशे पासष्ट शाळांमध्ये सेमी इंग्रजी वर्ग सुरू करण्याचा निर्णय घेण्यात आला. तसेच त्यासाठी विद्यार्थ्यांना जिल्हा परिषदेकडून पुस्तके व शिक्षकांना प्रशिक्षण देण्याचेही ठरले आहे. गुढीपाडवा पट वाढवा या उपक्रमाअंतर्गत शाळांची पटसंख्या दहा टक्क्यांनी वाढविण्याचे उद्दिष्ट होते. सध्या स्थितीमध्ये इयत्ता पहिलीचे सत्तर नोंदणी झालेल्या आहेत. उर्वरित पटसंख्या वाढवण्यासाठी प्रयत्न करण्याची सूचना मुख्य कार्यकारी अधिकारी आव्हाळे यांनी दिल्या आहेत. जिल्हा परिषद अंतर्गत solapur जिल्ह्यात माढा येथे एकमेव माध्यमिक शाळा आहे. या शाळेतील वर्ग, खोल्या व भौतिक सुविधांची दुरुस्ती करण्याचा निर्णय घेण्यात आला असून शेळगी येथील सावित्रीबाई फुले मुलींच्या वसतिगृहातील विद्यार्थिनींसाठी भौतिक सुविधा सुधारणा करण्यात आल्या आहेत. शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये शाळा पूर्वतयारी शाळेस सर्व सुविधा व स्वच्छतेबाबत खात्री करण्यासाठी पर्यवेक्षीय यंत्रणाही शाळा सुरू होण्यापूर्वी भेट देऊन अहवाल सादर करण्याच्या सूचना त्यांनी दिल्या आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.